नमस्कार मंडळी, चला तर मी तुम्हाला दाखवते एक झटपट अस असा नाश्त्याची रेसिपी. तर एक बटाटा घेतला, एक कांदा, पाच सहा हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक कप रवा घालून अर्धा कप बेसन दहा मिनटं भिजत घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्येच. दहा मिनटानंतर याच्यामध्ये एक कप पाणी घालून मिक्सरला मस्त चांगलं वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक कप रव्यासाठी दोन कप पाणी आपल्याला लागणार आहे. तर मिश्रण बघा आपण वाटून घेतलेलं आहे मिक्सरला, तर याला आपल्याला शिजवून घ्यावं लागेल. तर शिजवण्यासाठी मी एक एक चमच तेल घालते आणि अर्धा चमच राई, अर्धा चमच जिरे, हिंग पाव चमच, कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे आणि हे मिश्रण आपल्याला याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. हे चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एक कप पाणी शिज वाटताना टाकलेलं आहे आणि शिजवताना एक दोन कप पाणी झालं आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमच ओवा, अर्धा चमच काळी मिरी पावडर आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि चिली फ्लेक्स टाकते. तुम्ही गाजर किंवा पालक वगैरे घालू शकता याच्यामध्ये बारीक चिरून. आणि मस्त घट्ट असं शिजून झालेलं आहे, आपलं मिश्रण तयार झालेलं. तर आता हे आपल्याला ताटामध्ये थापून घ्यायचं आहे. तर ताटाला पहिलं तेल लावून घ्यायचं, नाही तर ते चिटकून बसेल. तर बघा मस्त असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही किचन वाट्यावरही करू शकता क्लीन करून. तर हे थंड झाल्यावर आपल्याला याच्या वड्या करून घ्यायच्यात. तर हे थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया आणि याच्याबरोबर मी हिरवी चटणी बनवते. तर हिरवी चटणी बनवण्यासाठी पुदिना घेतला आहे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमच जिरा आणि थोडीशी साखर घालते, थोडं लिंबू पिळायचं आहे, काजू बदाम घातलेत आणि पाणी टाकून चटणी मस्त अशी वाटून घेतली आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे आणि हे मिश्रणही थंड झालं तर याच्यावर काप करून घ्यायचे. बघा किती सुटसुटीत अशा वड्या निघतात ह्या. ह्या वड्या तुम्ही फ्रीझरमध्ये एक महिन्यासाठी स्टोअर करू शकता. खूप छान लागतात ह्या वड्या. तर असं झटपट कोण येत असेल किंवा काय दहा पंधरा मिनटात हा नाश्ता तयार होतो. तर फ्राय करायच्यात चार पाच मिनटामध्ये या वड्या फ्राय होतात. फास्ट गॅसवरतीच करायच्या, जास्त स्लो गॅसवरती नाही करायच्यात, मीडियम टू फास्ट. तर वड्या बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स. हा नाश्ता खूप छान लागतो, बाहेरून क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असं. तर तुम्ही हा नाश्ता तुम्ही या वड्या टोमॅटो केचप किंवा ग्रीन चटणी तुम्हाला ज्याच्याबरोबर खायच्या त्याच्याबरोबर खाऊ शकता. आणि नक्की ट्राय करा फ्रेंड्स आणि पटकन लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.